भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ.
भाग एकशे अठ्ठावन्न.
सातारा जिल्ह्यात वास्तव्य करून असणारे रामकृष्णबुवा माटे हे उत्तम कीर्तनकार होते. ते अक्कलकोटात स्वामींच्या दर्शनास गेले असताना त्यांनी स्वामींपुढे कीर्तन केले. कीर्तनाला खूप गर्दी जमा झाली होती. ती गर्दी पाहून रामकृष्ण बुवांच्या मनातला अभिमान अचानकपणे जागा झाला आणि ते स्वामींविषयी अत्यंत हुशारीने टोचून बोलू लागले. स्वामींच्या ते लक्षात आले. समर्थांच्या शेजारी एक विद्वान आणि अतिशय नम्र साधुपुरुष कीर्तन ऐकायला बसले होते. त्यांना रामकृष्ण बुवांचे हे शहाणपणाचे टोचून बोलणे सहन होईना. ते रामकृष्ण बुवांना फक्त एवढेच म्हणाले, स्वामी श्री दत्तावतारी आहेत, ते तुम्हाला ठाऊक दिसत नाही. चार वेद आणि सहा शास्त्रे मुखोद्गत केलीत म्हणून लोक तुम्हाला पंडित म्हणतील, परंतु कितीही तपश्चर्या केलीत तरी स्वामींची योग्यता कितीही जन्म घेतले तरी तुम्हाला स्वप्नात सुद्धा प्राप्त होणार नाही, एवढे लक्षात ठेवा. तुमचे गुरु वाडकर बुवा अत्यंत नम्र आणि शालीन वृत्तीचे होते. ते निराभिमानी होते. गुरुचा गुण तुम्ही कसा काय घेतला नाहीत? कीर्तनात परमार्थ समजावून सांगता आणि अहंकारी वृत्तीने जगता, हे तुम्हाला शोभत नाही. साधू पुरुषांचे बोलणे ऐकून माटेबुवा खजील झाले. त्यांना आपली चूक कळली आणि ते स्वामींच्या पाया पडले. त्यांची क्षमा मागितली. काही दिवस ते स्वामींच्या सानिध्यात राहून साताऱ्याला निघून गेले. काही दिवसांनी रामकृष्ण बुवा स्वामींच्या ओढीने आले आणि त्यांनी कीर्तन सप्ताह तर केलाच, परंतु भागवताचाही सप्ताह केला. स्वामी सातही दिवस मोठ्या प्रेमाने श्रवणाकरता आले. कीर्तनाला रोज आले. एका क्षणी बुवा चटकन म्हणाले, या भवसागरातून बाहेर पडण्यासाठी कुठले चरण आम्हाला सोबत करतील? ते वाक्य पूर्ण होण्याआधीच स्वामींनी आपला एक चरण पुढे केला. ते पाहून बुवा सद्गदित झाले आणि त्यांनी स्वामींच्या जवळ जाऊन तो चरण घट्ट पकडला. तेव्हा स्वामींनी दुसरा चरण पुढे केला, तो बाळाप्पा सेवेकरी यांनी घट्ट पकडला. महाराजांनी माटीबुवांवर कृपा केली होती. माटीबुवा स्वामींच्या चरणांशी लोळण घेत म्हणाले, स्वामी तुम्हीच हा भवसागर पार करायला मदत करणार आहात. तेव्हा लोकांनी स्वामींच्या नावाचा जय जयकार केला. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.